कुठे दिसतोय? 14% आहे मोका. आतापर्यंत बऱ्याच ठिकाणी ड्रोन उडवलाय, पण त्या दिवशी राजमाचीला खूप वारा होता. त्या वाऱ्यामुळे एकदा ड्रोन खाली उतरवायला लागला होता. पण त्या वाऱ्याकडे दुर्लक्ष करून आम्ही ड्रोन उडवला तेव्हा पुढे काय होणार याचा आम्हाला जरासुद्धा अंदाज नव्हता.
त्या दिवशी रात्री लोणावळ्याहून गाडी आमची निघाली राजमाचीला जाण्यासाठी, पण नंतर जसजसं पुढे जात गेलो तसतसा इतका घाणेरडा रोड आला, खूप दगडी होती, गाडी बऱ्याचदा खालती घासली. पुढे एक ओढा लागला मोठा, त्या ओढ्यामधून गाडी काढताना गाडीचं सायलेन्सर अक्षरशः पाण्यामध्ये होतं आणि गाडी बंद पडणार होती, पण कसा तरी प्रयत्न करून त्या ओढ्यातून गाडी काढली आम्ही. आम्ही येण्याच्या आदल्या दिवशी पाऊस पडला होता प्रचंड, त्यामुळे रस्त्यावर फार चिखल होता आणि त्यातून आम्हाला गाडी काढावी लागली. गाडी अक्षरशः चिखलानी बरबडलेली होती, पण शेवटी राजमाचीला पोहोचलो आम्ही आणि थोडा जीवात जीव आला. रात्री पोचल्यामुळे सकाळी गावकरी उठले, त्यांनी आमची अल्टो गाडी बघितली आणि ते शॉक झाले आणि बोलतात, ही बारकी गाडी आणली तुम्ही.
shrivardhan किल्ल्यावरून मनोरंजनकडे ड्रोन उडवला. manoranjan किल्ल्याचा पॅन घेण्याच्या नादात ड्रोन बराच लांब गेला, जवळपास 1 किलोमीटर. त्याला परत बोलवायला घेतलं तेव्हा त्याची बॅटरी होती 80%. वारा भरपूर होता, त्यामुळे परत येताना त्याला खूप कष्ट पडत होते आणि बॅटरी भराभर उतरायला लागली. आम्ही सगळे काळजी करायला लागलो आणि जेव्हा त्याची बॅटरी 30%ला आली तेव्हा समजलं की ड्रोन आता कोणत्याही परिस्थितीत आपल्यापर्यंत येणार नाही. अरे नाही येते तो, हलतच नाहीये. किल्ल्यावर फसणार मोका. येतो येतो ना खाली. 14% आहे मोका, क्रॅश व्हायचा तो. त्याला आहे त्या ठिकाणी उतरवायला घेतलं. ड्रोन झाडात अडकून किंवा दगडावर आपटून क्रॅश होण्याची शक्यता जास्त होती आणि तेवढ्यात ड्रोनचा सिग्नल तुटला. राजमाचीच्या सकाळच्या पहिल्याच फ्लाईटला ड्रोन हरवला होता. मयुरेश सगळं सामान सोडून धावत पळत ड्रोन शोधायला निघाला. मयुरेशचा फोन आला की झाडी खूप असल्यामुळे ड्रोन शोधायला त्रास होतोय. मी आणि प्रतीक सामान घेऊन किल्ला उतरायला लागलो. तोपर्यंत मयुरेश manoranjan किल्ल्याच्या मागच्या जंगलात ड्रोन शोधत होता. तिथे आम्ही पोहोचलो तेव्हा सिग्नल जाईपर्यंतचं फुटेज पाहिलं. आता आम्ही सगळे मिळून ड्रोन शोधायला लागलो होतो. इतक्यात मयुरेशचा आवाज आला. बहुधा त्याला ड्रोन सापडला होता.
मेरा बच्चा किधर गिर गया? गवतात लँड झाल्याने त्याची पाती सुखरूप होती आणि कॅमेरा फुटला नव्हता. तसं बघायला गेलं तर काहीच नुकसान झालं नव्हतं. आम्ही गेली 4 वर्ष किल्ल्यावर ज्या डॉक्युमेंटरीज बनवतोय त्याला गालबोट लागलं नव्हतं. खर्चाचा मोठा फटका बसला नव्हता. एका मोठ्या संकटातून आम्ही वाचलो होतो. त्यानंतर आम्ही 5 फ्लाईट्स घेतल्या. किल्ला आकाशातून मनसोक्त शूट केला. एरियल सिनेमॅटोग्राफीचा हा महाराष्ट्रातल्या किल्ल्यांसाठी होणारा पहिलाच प्रयत्न असावा. गेल्या वर्षी आम्ही जो राजमाची शूट केला होता त्याला आता एरियल फुटेजची जोड मिळणार होती. आणि आमच्या ह्या सगळ्या पराक्रमातून राजमाची किल्ल्याची एक सुंदर डॉक्युमेंटरी पूर्ण होणार होती.